नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. कधीतरी काय होतं तर जास्तीच्या पोळ्या म्हणजेच चपात्या उरतात आणि त्या चपात्या पुन्हा दुसऱ्या दिवशी खायला कोणी तयार होत नाही किंवा आपण त्यांना असेच पोळी खाऊ घालू शकत नाही. मग सकाळ सकाळ मस्त असं त्या शिळ्या पोळ्यांपासून छान असा चमचमीत जर नाश्ता बनवला तर सर्वजण अगदी आवडीनं तो फस्त करतात. आता हा जो पदार्थ आहे तो महाराष्ट्रामधील घराघरात बनवला जातो, मात्र हा प्रत्येकाची पद करण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी असते. आज मी माझ्या पद्धतीने हे चपातीचे जे तुकडे आहेत किंवा ही मसाला पोळी आहे ती कशी बनवली ती तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी काय केलं तर एका कढईमध्ये पळीभर तेल घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, थोडेसे शेंगदाणे छान असे परतून घेतले. शेंगदाणे कांदा परतून झालं की मग त्यामध्ये थोडीशी हळद आणि आवडीनुसार लाल मिरची पावडर टाकून घेतली. लाल मिरचीऐवजी तुम्ही थोडीशी हिरवी मिरचीचे तुकडेही वापरू शकता. त्यानंतर ना इथे दोन तीन चपात्या छान अशा हातानंच मी कुस्करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी अगदी चवीला साखर टाकायची आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. आता इथं मी हातानंच चपात्या कुस्करलेल्या आहेत. तुम्हाला जर खूप जास्त असं बारीक चपात्याचे तुकडे हवे असतील तर तुम्ही थोडंसं मिक्सरमधून ह्या चपात्या फिरून घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून अगदी मिनिटभर याला म मंद आचेवरती छान एक वाफ आणायची. मस्त गरमागरम हे छान असे तुकडे आपले तयार झालेले आहेत किंवा चपातीचा चिवडाही म्हणू शकता. अगदी छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. याबरोबर दही असेल तर अजूनच बेत छान होतो. तुम्हालाही तो नक्की आवडेल. तुम्ही अशा पद्धतीने तुकडे करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.